कवीला काय सुचतं तुम्हाला सांगतो. कवी हा किती आणि कविता, कवी हा वैश्विक झाला पाहिजे वगैरे सगळं आपण वाचतो. आता विश्वात्मके देवे किंवा असं सगळं वैश्विक झाला पाहिजे. पण ह्या कवितेमध्ये मी बघा कसं कवीचं मोठेपण मानलंय. कवीला काय, कवीसारखं जगात कोणी नाही तुम्हाला सांगतो खरोखर. म्हणजे तुम्हाला वाटेल हे स्वतःबद्दलचं खूप मोठं सांगतायत, पण काय सुचू शकतं सुरेश तुला सांगतो. तापल्या सूर्यास थकल्या मी दिला वाटेत लिमका, तापल्या सूर्यास थकल्या मी दिला वाटेत लिमका, सागराला अंग पुसण्या मी दिला टावेल माझा, सागराला अंग पुसण्या मी दिला टावेल माझा. आणि वैश्विक कसं होत आहे ते, वैश्विक कविता व्हायला जगातले नावं, जगातले देश किंवा व्यक्ती आल्या की झालं वैश्विक. वैश्विक व्हायला काही फार फार काय करावं लागणार नाही तुम्हाला सांगतो. ते लिहिलं तेव्हा तो बुश प्रेसिडेंट होता. एक रपकन बुशच्या मी मारला पाठीत गुद्दा, अंधिराचा हात तेव्हा मी दिला सद्दामला. काय कवी कुठल्या लेवलवर वावरत असतो तुम्हाला सांगतो. तार केली तातडीने मीच गोरबाचेवला, तूर्त मी आहे रिकामा एकदा भेटून जा. आमच्या जवळ पोस्ट ऑफिस आहे तिथे तुम्हाला सांगतो. तार केली तातडीने मीच गोरबाचेवला, तूर्त मी आहे रिकामा एकदा भेटून जा. पॅलेस्टिनींचा प्रश्न, गाझा स्ट्रीप वगैरे तो पण मी सोडवला आहे कवितेमध्ये तुम्हाला सांगतो. माझ्यावर अजून याच्यात आलंय का काही उद्याच्या मराठवाड्यात लेख नाही ना आला तुम्हाला सांगतोय तुम्हाला सांगतो. बखळ आमची गावची यासेर अराफतला दिली, बखळ आमची गावची यासेर अराफतला दिली, कर्जमाफी मी अखेरी वर्ल्ड बँकेला दिली. तुम्हाला सांगतो काय कवी विशाल असू शकतो तुम्हाला सांगतोय. पण असं जागतिक जरी झालं वैश्विक तरी पुन्हा देशीवादाकडे परत यावं लागतं तुम्हाला सांगतो. कंसात बोंबलत वगैरे मी म्हणत नाही असं. पंढरीच्या विठ्ठलाचे मीच केले सांत्वन, मी विटेने अंग त्याचे शेकले कित्येकदा, मी विटेने अंग त्याचे शेकले कित्येकदा. पण असं अडकून नाही पडायचं, पुन्हा घराच्या बाहेर पडायचं. लाल किल्ल्यातून मी संदेश राष्ट्रा दिला, संदेश राष्ट्राला दिला. पंधरा ऑगस्टला फक्त तुम्हाला जाता येत नाही, बाकी केव्हाही जाण काय पण संदेश द्या तुम्हाला सांगतोय. कोण कुत्रं तुम्हाला अडवणार नाही तुम्हाला सांगतोय.
लाल किल्ल्यातून मी संदेश राष्ट्राला दिला, वेळ पडली लोक हो झोपेतून उठवा मला म्हणून. एकाही कुणी आतापर्यंत मुख्यमंत्री काय पंतप्रधानांनी असं आश्वासन दिलेलं नाही. तुम्हाला सांगतो, वेळ पडली लोक हो झोपेतून उठवा मला, मी युनोचा शेवटी अध्यक्ष झालो एकदा. कवी काही होऊ शकतो तुम्हाला सांगतो. आणि कशाला संकुचितता पाहिजे, तुम्ही व्हा ना. मी युनोचा शेवटी अध्यक्ष झालो एकदा, शांतता राखा म्हणालो, याद राखा दम दिला, याद राखा दम दिला. आणि शेवटी बघा, शेवटी ते असं शेवटच्या याच्यामध्ये खूप असं आशय खूप असा वरती न्यायचा असतो ना, असं काहीतरी गझल का याच्यामध्ये आहे असं काहीतरी बघा. हा, मी समंता फॉक्सच्या हातच्या स्थळा नाकारले. ती समंता फॉक्स म्हणून सुंदर नटी, तिचे वडील पत्रिका घेऊन आले होते आमच्या घरी, तुम्हाला सांगतो. मी समंता फॉक्सच्या हातच्या स्थळा नाकारले आणि चिपळूणच्या शकूशी लग्न केले शेवटी, आणि चिपळूणच्या शकूशी लग्न केले शेवटी, तुम्हाला सांगतो.